ओम शांती. चौदा जानेवारी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे उदासी येण्याचे कारण लहान सहान अवज्ञा. आज बेहदचे मोठे बाबा, श्रेष्ठ ते श्रेष्ठ बनवणारे बाबा आपल्या आज्ञाकारी मुलांना पाहत आहेत. कोणी नेहमीसाठी आज्ञाकारी आहे तर कोणी कधी कधी आज्ञाकारी आहेत. नेहमी प्रत्येक संकल्प, प्रत्येक कर्म करत असताना बापाची आज्ञा सहज स्मृती स्वरूप बनतात. असे मुलं प्रत्येक संकल्प, बोल आणि कर्मामध्ये आज्ञेप्रमाणे चालतात आणि जे स्मृती स्वरूप बनत नाहीत ते कधी कधी आज्ञाकारी बनतात. श्रेष्ठ कर्माचे जे प्रत्यक्ष फळ मिळते त्या प्रत्यक्ष फळाची अनुभूती नसल्यामुळे कर्म केल्यावर आठवण येते की हे काय झाले. आज्ञाकारी मुलं अमृतवेलेपासून दिवसभर आज्ञेप्रमाणे चालत असल्यामुळे मेहनत अनुभव करत नाहीत. उलट बाबांच्या आशीर्वादाचा अनुभव करतात. स्वतःही संतुष्ट राहतात आणि कर्माच्या परिणामाने पण संतुष्ट होतात आणि अन्य आत्म्यांच्या संबंध संपर्काने पण संतुष्ट होतात. नंबर वन आज्ञाकारींचे कधी मन खात नाही. आज्ञेप्रमाणे चालण्यामुळे ते नेहमी हलके राहतात, कारण कर्मच्या बंधनाचे ओझे नसते. नंबर वन आत्मा कर्मच्या संबंधामध्ये येते, बंधनात नाही.
बाबांच्या आशीर्वादामुळे मनात शक्तिशाली अनुभव करतील. अतिंद्रिय सुखाचा अनुभव करतील. नेहमी स्वतःला भरपूर आणि संपन्न अनुभव करतील. जुन्या हिसाबकिताबप्रमाणेच वर्तमान जीवन असते. लगनच्या अग्निरूप स्थितीनेच हिसाबकिताब भस्म होतात. म्हणजेच शक्तिशाली यादची स्थिती. बीजरूप लाईट हाऊस माईट हाऊस स्थिती नेहमी नसल्यामुळे हिसाबकिताब नष्ट होत नाहीत. एक आहे ज्ञानाद्वारा शांतीचा अनुभव होणे. दुसरे आहे खुशी नसताना, आनंद नसताना भकास वाटणारी शांती, नीरस शांती. असे वाटेल की कुठेतरी एकट्याने जाऊन बसावे. असे काही वाटत असेल तर समजा कुठेतरी आज्ञेचे पालन केले नाही. अवज्ञा. अवज्ञा म्हणजे पापकर्म करणे, म्हणजे मोठी चूक करणे, आणि दुसरी लहान सहान अवज्ञा करणे. जसे बाबांची आज्ञा आहे अमृतवेले विधिपूर्वक शक्तिशाली आठवण करा. प्रत्येक कर्म कर्मयोगी बनून करा. निमित्त भावने करा. निर्माण बनून करा. या आज्ञांचे पालन केले नाही तर नेहमी अतिंद्रिय सुख वा खुशी संपन्न शांत स्थितीचा अनुभव होत नाही. आज्ञा म्हणजेच बाबांची पावले आहेत. बाबांनी म्हटले आणि मुलांनी केले, याला म्हणतात नंबर वन आज्ञाकारी. पोटासाठी निमित्त मात्र कार्य करणे दुसरी गोष्ट आहे. पण असे नाही झाले पाहिजे की मुरलीची आठवण येत नाही, योगचा अभ्यास नाही, याला म्हणतात मोह.
जितके जितके नष्टोमोहा बनाल तितकेच स्मृतिस्वरूप बनाल. कुमारांच्या चेहऱ्यावर आणि वागण्यात शांतीचा अनुभव झाला पाहिजे. याला म्हणतात कमाल करणे. ओम शांती.